माझं नाव गीते आहे. मी नाशिकमध्ये राहतो. माझं वय 67 वर्ष आहे. मला किरण सरांबद्दल मॅडम होत्या, मोरे मॅडम, त्यांनी मला 2020मध्ये सांगितलं डाएट कसं करायचं. पण इनिमा म्हटलं की माणसाच्या मनामध्ये शंका येते. पण मी करू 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 त्याच्यात मी 24 ऑगस्टला चालू केलं. 31 जुलैला माझा वाढदिवस होता, त्या दिवशी मी ठरवलं, सरांना फी पाठवली आणि मला लगेच 1 तारखेची वेळ दिली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी 15 दिवस कुठलाही अग्निवरचा पदार्थाकडे पाहिलं सुद्धा नाही आहे आणि माझं वजन आणि शरीरातलं जी घाण होती ती पूर्ण निघून गेलेली आहे आणि आता एकदम फ्रेश वाटतं. मी रोज सकाळी 2.5 किलोमीटर फिरतो, तेव्हा मला 15 ते 16 मिनटं लागत होते, आता 12 ते 13 मिनटात मी पोचतोय. आणि मला जसा फायदा झाला तसाच मी माझ्या जवळच्या नातेवाईकांना वगैरे सांगतोय. सर पण ते काय त्यांच्यासाठी करत नाही आहे, तर आपण सुधरावा, आपलं शरीर निरोगी राहावं म्हणून सर प्रयत्न करताय, तर मग आपण आधी आपल्या जवळच्या माणसांना प्रयत्न केलाय. 4-5 कस्टमर घेऊन पण गेलोय आणि स्वतः मी घेऊन येत असतो.
तुमचं वजन किती कमी झालं?
माझं वजन 88 किलो होतं 1 ऑगस्टला. मी 5 ऑगस्टपासून डाएट सुरू केलं तेव्हा माझं वजन 88 होतं आणि माझं आज मी सकाळी वेट केलेले 73 आहे.
अरे वा, खूप छान.
मी रोज रोज मी जेवतो तसं रोज आहे ना, त्या दिवसापासून आजपर्यंत वेट करतोय.
हां हां.
फक्त माझं आहे ना अर्धा किलो 1 किलो इकडं तिकडं फरक पडतोय.
थकवा वगैरे काही जाणवला?
थकवा वगैरे मला काही नाहीये आणि अजून मला तर कुठली गोळी वगैरे चालू नाही.
मग या 15 दिवसामधल्या रसाहारात तुम्हाला कुठला थकवा, तुमची काही कामं बंद झाली का?
माझं कुठलंच काही झालं नाही. लोक मला विचारताय तुम्हाला काय अशक्त म्हणालाय का रे? म्हटलं मी तुझ्या समोर आहे, मी रोज सकाळी 5ला उठून आंघोळ बिंघोळ करून कालिकेचं दर्शन घ्यायला जातोय. मला काही थकवा नाही, काही नाही आहे. फक्त लोकांमध्ये एकच भीती आहे इनिमाची.
हां हां. तर तुम्हाला
तर इनिमाचं काहीच अडचण नाही. तुम्ही स्वतः लागला तर एकदा करून बघा. उलट तुम्ही ना रोज कराल असे तो इनिमाची प्रोसेस आहे.
मग आता तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही होते?
मला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे आणि मी जे केलं ते माझ्या मुलाला पण दिलं.
हां.
मुलाचं पण 15 दिवसामध्ये 6 ते 7 किलो वजन कमी झालंय. आता तो स्वतःहून आणि सकाळचं जेवण बंद केलंय, फक्त ज्यूस आणि काकडी, टमाटा, गाजर, बीट घेतोय.
हां. बरं, सुरुवातीला घरातून विरोध झाला का तुम्हाला?
सुरुवातीला विरोध होण्याच्या आधी मी माझ्या सुनबाईला घेऊन आलो.
हां.
माझी मिसेस इथं नव्हती म्हणून सुनबाईला घेऊन आलो. त्याच्यामुळे तिनं सगळं ऐकलं आणि मग मला तिनं स्वतः करून दिलं.
हां. हां.
त्याच्यामुळे मला काहीच प्रॉब्लेम नाही आला आणि मी कोणाचंच ऐकणार नाही. म्हणलं 15 दिवस आहे ना, 60 वर्ष तुम्ही माझं ऐकलंय आणि 15 दिवस सरांचं ऐकायला काय प्रॉब्लेम आहे?
हां. बरोबर.
मग आता कुठल्याही गोळ्या, औषधं वगैरे तुम्हाला?
आता कुठल्याही गोळ्या औषध वगैरे चालू नाही आहे.
पुस्तक वाचलं तुम्ही रसाहार डाएट?
पुस्तक मी पूर्ण वाचलं. जेव्हा मी पुस्तक वाचायची अजिबात मला आवड नाही आहे, पण ज्यावेळेस मी त्यांचे 2 पेज वाचले आणि रोज असं वाचायचं, पुढचं कधी पान वाचू, पुढचं कधी पान वाचू, तर शेवटी मी 8 दिवसामध्ये 200-250 पेजेस पूर्ण पुस्तक वाचलं.
हां. हां.
नंतर मुलाला दिलं. आणि कच्च्या भाज्यांचं पण आता चालू करणार आहे, वांग्याची कशी खायची वगैरे सगळं त्यांचं कच्च्या संपूर्ण जेवढ्या आपण भाज्या शिजवतो तेवढ्या कच्च्या पण कशा खायच्या त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे त्यांच्या.
हां. बरं, म्हणजे पुस्तक वाचताना पण तुम्हाला ज्ञान मिळालं सगळं.
पुस्तक वाचताना पण मिळालं मला ज्ञान, भरपूर माहिती मिळाली. आणि मी आपल्या बाबांना, चुलत्यांना वगैरे सांगतोय, ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम आहे त्यांना, तसं तसं ते थोडेसे मनाची तयारी करताय. 1-2 जणांना स्वतःही घेऊन गेलोय.
ठीक आहे. मग तुम्ही दुसऱ्या लोकांना, साधकांना काय सांगू इच्छिता रसाहारबद्दल?
मी दुसऱ्यांना काय सांगतो, डाएट एकदम चांगला आहे. सर स्वतः जर पूर्ण भारत देशात फिरताय ते निरोगी राहण्यासाठी, तर मी त्यांचं स्वतः रसाळ केलं आहे.
हां.
आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला तर मला बोला ना तुम्ही.
हां. <laughs>
हां, पहिले तुम्ही घाबरू नका, माझ्यावर चला 15 दिवस. आणि ते काही देत नाहीये, बाजारातूनच आणायचंय, ते शिजून खायचंय किंवा आपलं कच्चं खायचंय तुम्हाला.
कच्चं खायचं. तर करा, लोकांना म्हणा तुम्ही रसाहार करा.
लोकांना करा आणि याचा खूप फायदा होईल शरीराला.
<laughs>
आणि 15 दिवस करायचंय फक्त, काही कायम नाही करायचंय.
ओके. धन्यवाद.
Okay okay.